राव. महंत श्री गोपाळगिरी महाराजांचे सारथी बऱ्याच वर्षापासून हे गाडीचं सारथ्य करत आहेत. श्री महाराजांना महापूजेला नेणं, तिथून आणणं. महाराजांकडे एक 4-5 सारथी आहेत. प्रत्येकांची रोज दैनंदिन सुट्ट्या होत असतात, अदलाबदली होत असते. हे सर्व भक्त मंडळी नित्यनेमाने या बर्डी संस्थांना येत असतात, आपापली सेवा देत असतात, विनामूल्य सेवा.
घेऊन जा, घेऊन जा, काय अडचण नाही. कोणाला पाहिजे असेल तर नेऊ शकता कोणी. हां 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 नाही नाही, कोणाला पाहिजे असेल देऊ शकता, काय अडचण नाही.
दादा, इथं पैसे घेऊन काही काही ठिकाणी पैसे घेऊन काम करायला लोक सापडत नाहीत, पण इथं दत्त नामासाठी, दत्तात्रयासाठी, महंतगिरी गोपाळगिरी बापूसाठी, त्यांच्या प्रेमासाठी सगळे लोक आपला वेळातला वेळ काढून या संस्थांना येतात आणि आपापली सेवा रुजू करत असतात. हो
मी बर्डीवर मी जास्तीत जास्त 7 वर्षाची होतो तेव्हापासून बर्डीवर येतो मी.
वा.
तर आनंदगिरीच्या बापूची सुद्धा मला माहिती आहे की काय काय होतं. येतं पहिल्या नामाला आणि ज्वारीची सोजी आणि चिंचाची कढी असं आम्हाला खायला मिळत होतं. आणि बापूची मातीची 2 मजली माडी होती आणि तिथं बापूची अशी पर्णकुटी असल्यासारखी अशी थोडी गादी होती आणि बापू तिथं ध्यानस्थ बसत गेले. आनंदगिरी बापूच्या काळापासून येतो आणि आता हे बापू जसे इथं आले तेव्हापासून याचा एवढा उद्धार झालेला आहे बर्डी दत्त संस्थानाचा की आता आपण अशी पुरी कोटली आली आम्हाला कन्या आणि चिंचाची कढी हे सुद्धा आम्ही आनंदाने खात गेलो आणि त्याचा आशीर्वाद म्हणून आज आमच्या गोपाळगिरी बापूच्या सदर्भामध्ये आम्ही हे सगळं पाहत आहोत.
दत्तबर्डी.
त्याच्या या एवढ्या पुण्याईनं बापूच्या आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो. आज 40 वर्षापासून आमची वारी आहे पौर्णिमेची आणि गुरुवाराची, हे मी सतत वारी आहे आमची इथं येण्याची.
आपलं
आणि भक्ताला अशी ओढ लागलेली आहे की आमच्या महिलाला माहेराला केव्हा जावं असं वाटते. आणि आमचे गोपाळगिरी बापू सगळ्या एवढ्या महिलाला पण सुद्धा नजर टाकून सगळ्याला म्हणतात की तुम्ही कुठून आल्या, काय नाही, चहा घेतला की नाही, तुम्ही काय करायला, असे इथपर्यंत लक्ष देतात. गुरुवर्याची एवढी ताकद आहे महिला मंडळात. म्हणून आमचं महिला मंडळ सुद्धा एका हाकेला जाऊन नुसत्या एका हाकेलाच नाही तर आमची महिला मंडळ वर्गणी सुद्धा 1001 रुपये असो, 1100 रुपये असो, गाईची वर्गणी असो, कोणती वर्गणी असो, आम्हाला मठाला दान करावंच वाटते. आणि जे महिला आमच्या सडळ हाताने जे मदत करतात त्याला आमच्या घरी कोणत्याही याची उणी पडलेली नाही. सगळ्या महिलाच्या घरी सतत लक्ष्मी नांदत आहे. असं आमच्या बर्डीचं सद्भाग्य आहे. एवढे बोल.
द्या.
आशा विलास गोस्वामी, राहणार दिगडी, तालुका.
वा.
7 दिवसापासून पारायणाला हो म्हणालो आम्ही इथं.
किती वर्ष झाले येता?
आम्ही 15 वर्ष झाले इथे येतो. बापूच्या पुण्यतिथीलाच येतो फक्त, मधात नाही येत.
दरवर्षी. हां, बापू, तुम्ही प्रश्न विचारा.
पुण्यतिथीला आनंद होईल का झाले, आनंद खूप वाटते.
पारायण करता म्हणजे आपल्या वाट्याला आलेलं सगळं दुःख विसरून जातो आपण, हे की नाही इथं आल्यानंतर.
हो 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 हो
हे प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे दादा इथं आल्यानंतर.
हो.
ओके. जीवनातलं एक सत्य कटू आहे दादा. हो, जीवनातलं एकच सत्य आहे की आपला मृत्यू हे एक सत्य आहे आणि दत्तप्रभूचं नाव हे एक सत्य आहे. या दोन सत्याच्या व्यतिरिक्त जगात दुसरं काहीच नाही. दादा, ज्यावेळेस पाण्यानं भक्तीचा संबंध आला, ते पाणी पाणी नसून तीर्थ बनल्या जातं. या पुरीनं या दत्तबर्डी संस्थांच्या हातात इथं आलेत, या सगळ्या महिलांचा हात लागला. आता हे पुरी, हेच जर पुरी आपण घरी खाल्ली तर ते केवळ पुरी म्हणून राहते. आपण इथं आल्यानंतर ते पुरी पुरी नसून आज ते महाप्रसाद बनलेली आहे. दुकानात साखर असते, दुकानातली साखर साखर आहे, पण तेच साखर या कथा मंडपात आली की आपल्या हातावर पडल्यानंतर ती साखर साखर नसून ते प्रसाद बनल्या जाते. तसं इथं आपण आल्यानंतर प्रत्येकजण काम करते, प्रत्येकजण आपल्या वाटेला आलेलं कर्म करत आहे. आणि हे करत असताना प्रत्येकाच्या मनामध्ये जो भक्ती आहे, जो भाव आहे, त्यामुळं प्रत्येक केलेली क्रिया हे कर्म बनतं आणि कर्मच आपल्याला मोक्षापर्यंत घेऊन जातं. पण हे करत असताना प्रत्येकाच्या मुखात दत्तनाम असणं आवश्यक आहे. दत्तबर्डी संस्थान दत्त शिखरवर एक सुंदर मोठी गोशाळा आहे. दादा, गाईचं महत्त्व सांगण्याची गरज नाही, प्रत्येकाला गाईचं महत्त्व माहीतच आहे. महंत श्री गोपाळगिरीजी महाराज यांना गाईचं महत्त्व माहीत होतं. त्यांनी गाई आज चारत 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 इथं सुंदर गोशाळा झालेली आहे. आज गोशाळेमध्ये जवळजवळ 50 ते 60 गीर गाई आहेत. गायींची तब्येत सुदृढ गायी आहेत, दूध भरपूर आहे. ही सगळी व्यवस्था महंत गोपाळगिरी बापा पाहत असतात.